मित्रांनो, Maharashtra State Road Transport Corporation bus booking online. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस बुकिंग तिकीट बुक करूया. गुगलवरती जायचं आहे, Maharashtra State I M S R T C search करायचं आहे. पहिलं जे येईल त्याच्यामध्ये welcome to M S R T सीला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर हे जे ब्लिंक होते ऑनलाईन बुकिंग, याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लॉग इन करायला लागणार आहे. लॉग इनसाठी तुम्हाला ईमेल I D किंवा मोबाईल नंबर दोघांपैकी एक गो गोष्ट लागेल. त्याच्यामध्ये आता मी ईमेलतर्फे करून दाखवतो. सुरुवातीला ईमेल टाकला आहे, नंतर ईमेल थ्रू मी ओ टी पी मागवला आहे. ईमेल टाकूया, गेट ओ टी पीला क्लिक करायचं आहे. मग तुमचा ईमेल ॲड्रेस चेक करायचा आहे ईमेलला जाऊन. हे बघा, इथे ईमेलला आलो आहे, रिफ्रेश करतो. कोड आला असेल एम एस आर टी सीकडनं, हा कोड आलेला आहे. हा कोड तिथे कॉ इथे कॉपी करून तिकडे पेस्ट करायचा आहे. तर आपण कॉपी करूया आणि तिकडे पेस्ट करूया आणि लॉग इन करूया. तर इथे आता हे बघा, इथे पेस्ट करायचं आहे, लॉग इन करूया. लॉग इन झालेला आहे. आता याच्यानंतर बुक your tickets नाव, याच्यामध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे, तर समजा नाशिक, तर नाशिकचं मी तिकीट बुक करतो आहे. आता सॉरी, याच्यामध्ये मित्रांनो पहिले तुम्हाला कुठून बसत आहात ते दिलं, कुठे जायचं आहे. आता नाशिकवरनं पुण्याला जायचं आहे इथे, तर इथे शिवाजीनगरचं टाकलं आहे मी पुणे. तारीख टाकायची आहे, कुठल्या तारखेचं बुकिंग पाहिजे आहे तुम्हाला. मी आता सात तारखेचं आणि सर्च करायचं आहे. तर याच्यामध्ये तो लिस्ट ऑफ ज्या जे टाइम टेबल आहे, कुठल्या कुठल्या बस, कुठल्या कुठल्या प्रकारच्या बस, जसं की शिवनेरी आहे, साधी एस टी लाल रंगाची जी बस असते ती आहे. आता नवीन सुरू झालेली इलेक्ट्रिक शिवाई, इलेक्ट्रिक बसेस सध्या लेटेस्ट सुरू आहे. तर आपण इलेक्ट्रिक बसचं करूया बुकिंग. याच्यामध्ये मी सिलेक्ट केली आहे इलेक्ट्रिक बस, सर्च केलेलं आहे. आता हे बसचा त्यांनी मॅप दिला आहे, बस सीट्सचा, कुठे कुठे सीट आहे. मी हे दोन सीट बुक केलेले आहे. नंतर मी पॅसेंजरची नावं टाकतो आहे, कोण कोण प्रवास करणार आहे त्यांचे नावं टाकायचे आहे. व इथे वय टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे, म्हणजे स्त्री पुरुष याच्यापैकी मेल फिमेल, किंवा मग चाइल्ड जर लहान मुलं असेल सोबत तर. वय टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे. आणि कोटा जर काही असेल इकडे तुमचा जनरल वगैरे, हे बघा हे कोटा आहेत, याच्यातला तुम्हाला योग्य असेल तो सिलेक्ट करायचा आहे, काही नसेल तर जनरल म्हणून पुढे जायचं आहे. तर आता इथे माझं काही नाही आहे म्हणून मी पुढे जात आहे. Enter travelling passenger mobile number, आता तुम्ही ज्या जो कोणी प्रवास करणार आहे त्यांचा मोबाईल नंबर इथे टाकून द्यायचा आहे. तर आता मी जो प्रवास करणार आहे माझा रिलेटिव्ह, त्याचं मी मोबाईल नंबर टाकत आहे.
आणि नंतर इकडे प्रोसीड टू पेमेंट. आता पेमेंटमध्ये जाताना तुम्हाला हे जी कॉस्ट आलेली आहे चारशे पंच्याहत्तर गुणिले दोन, तर हे नऊशे पन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे. याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. पेटीएमने करू शकता, ऑनलाईन यू पी आयने करू शकतात, ऑनलाईन नेट बँकिंगनेही करू शकतात तुम्ही. तर आपण यू पी आयने करणार आहोत. तर मी आता यू पी आयला क्लिक करेल आणि पुढे यू पी आयचे डिटेल्स मी टाकेल. याच्यामध्ये पेमेंट कसं होतंय ते मी आता तुम्हाला दाखवतो. पहिले तुम्ही हे बघून घ्या किंवा हे हा क्यू आर कोड जो आला आहे, तुम्ही मोबाईलमध्ये ॲप ओपन करायचं आहे तुमचं, पेटीएम, गुगल कुठलंही टाका, असं काही नाही पेटीएमच टाकलं पाहिजे. मेन हा क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट झालं पाहिजे. इथे पेटीएम दिसतंय म्हणून पेटीएमनेच करायचं असं काही नाही आहे मित्रांनो. तर हे केलेलं आहे मी, ticket booking is successful, onla offline process केली आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे ऑनलाईन तिकीट आलेलं आहे, बुकिंग कन्फर्मेशन आलं आहे, तिकीट नंबर आलेला आहे आणि जे काही मी सजेशन दिले होते ते आलेले आहेत, सीट नंबर वगैरेचे. आता हे प्रिंटला क्लिक करून एक पी डी एफ फॉर्मॅट येतो, तो आपण कॉपी करून घ्यायचा आहे आणि जो कोणी प्रवास करणार आहे त्याला तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे तो पाठवून द्या. म्हणजे त्याला ते जर कोणी विचारलं तिकडे कंडक्टरने किंवा तिथे कोणी, तर त्यांना ते दाखवता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तिकीट बुक ऑनलाईन करू शकतो. काही शंका असल्यास जरूर मला विचारा. Thank you मित्रांनो, सबस्क्राईब करा.